तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे
सगळ्यांनी टाळी वाजवायची. जय हो.
तुका म्हणे गर्भवासी,
सुखी घालावे आम्हासी, सुखी घालावे आम्हासी, वेळ आम्हासी, गुण गाई नावडी, गुण गाई नावडी.
सुखी घालावे आम्हासी, सुखी घालावे आम्हासी, घालावे आम्हासी, गुण गाई नावडी, गुण गाई नावडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, सर्व जोडी.
हा प ध म प ग म ग प म ग रे सा नि सा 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 नि नि रे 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 सा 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 ग ग ग रे रे म म म ग ग ग प प प म म म ध ध ध प ध म प ग म ग प म ग रे सा ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी,
सर्व जोडी, गुण गाई नावडी, गुण गाई.
जोरात टाळी वाजवा.
जोरात टाळ्या.
नवीन आहेत अजून त्या, सहा सात महिने झाले त्यांना माझ्याकडे येऊन. इकडचे हिंगोलीचे आणि इकडचे पुरुषोत्तमपुरी जवळचे. सांगायचंय, सध्याच्या काळात आपण जर पाहिलं, मुलीला संस्कार अगोदर पाहिजेत. प्रपंच संसार व्यवस्थित व्हावा, आई वडिलांचा सासू सासऱ्यांचा सांभाळ व्यवस्थित करावा. कधी सांगत असते, माझ्याकडे ज्ञान सरस सरस्वती मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे. पंचवीस ते तीस मुली आहेत सध्या. आता मे मध्ये ॲडमिशन चालू होतील. सहावीपासून एक आठवीपर्यंतच्या मुली आहेत. ज्यांना कोणाला इच्छा असेल आपली मुलीनं शिकलं पाहिजे. आणि सध्याच्या काळात जर नाही मोठी एखादी मुलगी कीर्तनकार, कथाकार, गायक, वादक झाली, कमीत कमी गळ्यात पवित्र तुळशीची माळ घालून संसार तरी सुखाचा करेल आणि सासू सासऱ्यांचा सांभाळ करेल, बस या उद्देशानं आहे. सुंदर असं गायन करतात. काही मुली कीर्तनकारही आहेत. गावाकडे गेल्यात सध्या, काहींचे पेपर चालू आहेत. अभंगाच्या शेवटच्या चरणात तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, अगोदर गुण गाईन आवडी, हिची माझी सर्व जोडी, हेची दान देगा देवा आणि तुझा विसर न व्हावा. वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार सर्वांनी हातवरती घ्या. महिला, पुरुष, तरुण मंडळी सगळ्यांनी हातावरती घ्यायचे. जो खेल गए प्राण पे, जो खेल गए प्राणों पे. कीर्तन संपेपर्यंत ज्यांच्या हातावरती नाही त्यांना जर काही चमक निघली तर आपण आपल्याला जबाबदार नाही ठरवायचं. पण हा घ्या हातावरती. जो खेल गए प्राणों पे श्री राम के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए.
हरी बोल. एक बार तो हाथ उठा ले प्रभु राम के लिए, एक बार तो हाथ उठा ले मेरे हनुमान के लिए.
हरि बोल, जय हो, टाळी टाळी. सागर को लांघ किसने सीता का पता लगाया, प्रभु राम नाम का डंका लंका में जाके बजाया. सागर को लांघ किसने सीता का पता लगाया, प्रभु राम नाम का डंका लंका में जाके बजाया. माता जननी की ऐसी हो, माता जननी की ऐसी, माता जननी की ऐसी संतान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान,
हात हात हात. हरी बोल.
एक बार तू हाथ उठा दो.
हला हला टाळी हला.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. टाळी वाजवायची जोरात.
शिवाय ओम नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वरा शिव
हात हात वर घ्या, हात.
हर हर भोले नमः शिवाय.
हा.
संगमेश्वरा शिव संगमेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर
हो नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हो नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
जय हो.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर. संगमेश्वर भगवान की, पवनसुत हनुमान की, रामचंद्र भगवान की, गोपाल कृष्ण भगवान, राधा राणी सरकार. गडोबा रखुमाई, गडोबा रखुमाई, गडोबा रखुमाई, गडोबा रखुमाई, गडोबा गडोबा.
डोबा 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 डोबा.
वा. हात घ्या खाली सगळे. वाट पाहतोय. वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार अभंगाचा विस्तार करण्याचा प्रयत्न केला आहे. पवित्र अशा कार्यक्रमासाठी ज्यांच्यामुळे येण्याचा योग आला, आदरणीय हरिभक्त परायण अशोकदादा रायकर आहेत, दत्तात्रेय रुस्तुम रायकर या परिवाराचे धन्यवाद व्यक्त करते. बाकी सर्व ग्रामस्थ मंडळी, कमिटी मंडळी, आयोजक, नियोजक, संयोजक, सुंदर अशा पवित्र अशा कार्यक्रमामध्ये महाशिवरात्रीच्या पर्वकाळावरती पवनपुत्र हनुमंतरायांच्या कृपेने सुंदर असं चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, कृपा आशीर्वाद गुरुवर्य हरिभक्त परायण महादेव महाराज चाकरवाडीकर, बाबा लक्ष्मण तात्या पुजारी बाबळगाव, सुंदर असा यांच्या कृपा आशीर्वादाने तुम्ही दरवर्षी सप्ताहाचं आयोजन करताय. अगदी मोठं मोठं स्वरूप सप्ताहाचं होत चाललंय. किती वर्ष आपल्या सप्ताहाचं? पंचवीसावं वर्ष आहे. रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने. वा, या सप्ताहाचं जसं पंचवीसावं वर्ष आलंय, हनुमंतराय उमापती महादेवाच्या संगमेश्वराच्या चरणावरती प्रार्थना, याच सप्ताहाचं शंभरावं वर्ष यावं पहा. आणि त्या सप्ताहामध्ये टाळकरी गायक वादक हेच असावेत. कीर्तन कोणाचं ठेवा, आपले चोपदार सुद्धा हेच. बाकी विक्षेप घेऊ नका अजिबात तुम्ही. सगळे अगदी सप्ताहाचं आयोजन करण्यासाठी तन मन धनानं फुल नाही फुलाची पाकळी सक्रिय व्हा. बरेच जण म्हणतील ताई पाचशे रुपये तेवढे सप्ताह आमच्या संसारात येतील कामाला, कशाला पट्टी द्यायची? पाचशे हजार रुपये लपून ठेवाल, जपून ठेवाल तर पाचशेच्या बदल्यात पाच हजार घालावं लागतात पहा. देव कसा कोणाच्या पाठीमागे लागेल सांगता येत नाही. देवाला सुंदर असं आपल्याला एवढं दान दिलं, देव देतो पापन देवाचा स्वभाव आहे का? घेशी तेव्हा दिशी ऐसा असशी उदार. देवाला दिलं अभिमान नुरे, कोड अवघेची पुरे, काय करावी साधने फळ अवघेची येणे. त्या अगोदर येणे साधती साधने तुटती भवाचे बंधन देवाला दिलं पाहिजे. म्हणून सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत, ज्ञानानं वयानं तपानं अधिकारानं ज्येष्ठ असलेली सर्वच माझ्यापेक्षा श्रेष्ठ मंडळी आहेत. सर्वांचे धन्यवाद. सर्व टाळकरी मंडळी सर्वांचे परत एकदा धन्यवाद व्यक्त करून झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या चरणावरती, हनुमंतरायांच्या चरणावरती, गुरुदेवांच्या चरणावरती सेवा समर्पित करून सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, अरे ज्ञानेश्वर माऊली.